तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ईद. तर ईद म्हटलं की स्पेशल म्हटलं चला आज आपण काहीतरी बाहेर जाऊया आणि आज होती सुट्टी. तर म्हटलं चला आता तुम्हाला हैदराबादमधलं मोस्ट अँड फेमस प्लेस दाखवतो, जिथं की ज्या दिवशी ईदला कशी गर्दी पण आहे तिथं हे सगळं तुम्हाला दाखवतो. तर आम्ही पीजीपासून डायरेक्टली निघालो. तर आज माझ्याकडे होती बाईक, सो मी आणि माझा फ्रेंड जो आहे चेन्नईचा, तर आम्ही दोघं चाललेलो आहे चारमिनारला. तर हे बघा, चारमिनार आहे, हैदराबादमधले मोस्ट फेमस प्लेस आहे चारमिनार. आणि ईद असल्यामुळं खूप अशी गर्दी होती इथं, म्हणून आम्ही सकाळचंच आलो होतो, because संध्याकाळची खूप इथं गर्दी असती म्हणून. तर तुम्ही बघू शकता किती मोठा आणि फेमस प्लेस आहे हे. तर हे तुम्ही बघू शकता किती भव्य असं आहे. हे आहे चार मिनार. तुम्ही जर नीट बघितलं तर ते बघा, चार साईडनी पूर्णपणे हे मिनार आहे, जे की पेटलसारखं आहे. 184 फूट हे पूर्णपणे मिनार आहे. आतमध्ये जाण्यासाठी तुम्हाला 100 रुपयाची एंट्री भेटेल असं आहे पूर्णपणे हे चार मिनार. सो चारही साईडनी जसं तुम्ही गेला तर सेमच पूर्णपणे रेखीव काम त्यांनी केलेलं आहे. खूप छान असं आहे. आणि आज होतं म्हटलं चला ईद पण आहे, सो म्हटलं की चला आपण ह्या चारमिनारला एकदा व्हिजिट पण करून यावं म्हणून इथं आलो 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 होतो. तर इथं तुम्हाला काही फेमस कोणकोणत्या गोष्टी आहेत सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर फर्स्ट ऑफ ऑल इथं लेडीजसाठी खूप फेमस प्लेस आहे हे. तर तुम्ही इथं बघितलं तर सगळं लेडीजसाठीच भेटतं इथं. त्यांच्यासाठी ज्वेलरी जसं की बांगड्या, कानातले वगैरे सगळं ज्वेलरी, म्हणजे जेवढं लेडीजची ज्वेलरी आहे तेवढं सगळी इथं भेटत. आणि तुम्ही बघू शकता इथं जास्त करून लेडीजचीच गर्दी आहे. तर इथे एक फेमस प्लेस आहे, जसं मी तुम्हाला बोललो मी सांगेल. तर हे बनपाव आणि चहा असं one of the best place आहे, जसं की मी हे तुम्हाला हॉटेलचं दाखवतो नाव. तर इथं बघा तुम्ही, हे आहे फेमस प्लेस जिथं तुम्ही चहा आणि बनपाव खाऊ शकता. एकदम चारमिनारच्या समोरच आहे, एकदम जवळच आहे. तर तिथं आम्ही घेतलं चहा आणि बनपाव. तर खूप छान असं आहे टेस्ट वगैरे. तर तुम्ही नक्की जर चारमिनारला गेला तर इथं जाऊन नक्की ट्राय करा. तर म्हटलं चला आता चहा वगैरे तर झाला आहे, तर म्हटलं थोडंसं फोटोज वगैरे काढू म्हणून आम्ही फोटोज काढण्यासाठी थोडीशी जागा बघत होतो. पण तुम्ही बघू शकता इथं निमारह कॅफे आहे, ते आहे जसं मी तुम्हाला बोललो चहासाठीचं. आणि फोटोसाठी मी बघत होतो, बट तुम्ही बघू शकता माझ्या बॅकग्राऊंडला किती सारी लोकं आहेत. इथं अजिबात जागा नाही भेटली फोटो काढण्यासाठी, बट तरी मी एक दोन फोटो काढलेले आहेत आणि आपल्या इंस्टाग्राम पेज प्लस यूट्यूब पेजला पण टाकलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इव्हिनिंगमध्ये थोडंसं, I mean 3 वाजले होते, 3-4 वाजले होते. खूप छान असं वातावरण झालं होतं, त्यामुळं खूप भारी पण वाटत होतं. आणि आज ईद स्पेशल होतं, म्हटलं सुट्टी पण आहे, चला आपण हे प्लेस कवर करू आणि तुमच्यापर्यंत मी जेवढी माहिती पोहोचवता येईल मी तेवढी माहिती तुम्हाला पोहोचवू शकतो. जसं की मी तुम्हाला बोललो हे चार मिनार आहे, जसं की चारही साईडने एकदम सेम दिसते. बघा मी जर लेफ्ट साईडला आलो तरी ते तसंच आहे, राईट साईडला पण तसंच आहे. तर म्हटलं माझी एक सवय आहे की ज्यावेळेस पण मी नवीन प्लेसेसमध्ये जातो त्यावेळेस मी तिथं काहीतरी घेतो. सो इथून आपण घेतलं आहे चार मिनार, मीन्स हैदराबाद चार मिनारचा एक लोगो आहे. तर हा मी इथून लोगो घेतला, तर तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये. तर हा आहे आपला लोगो जो एकदम परफेक्ट जसा चारमिनारसारखा आहे तसंच दाखवलेला आहे.
तर मी हा घेतला because of आठवण. जर तुम्ही माझी रूम बघितली तर तिथं सगळं मी कलेक्ट केलं आहे. आणि माझ्या फ्रेंड ज्यावेळेस मी तिथं गेलो त्यावेळेस माझ्या फ्रेंडला माहीत झालं की मी चारमिनारला गेलेलो आहे, तर त्यांनी मला काही गोष्टी आणायला लावल्या, जसं की मुलींसाठीचे कानातले म्हणा, जसं मी माझ्या दिदीसाठी वगैरे पण घेतलेलं आहे इथं कानातलं, आणि थोड्याशा गोष्टी वगैरे ज्या आपण रिक्वायर्ड होत्या त्या घेतलेल्या आहेत. आणि जसं मी तुम्हाला बोललो, मी फक्त इथला एक लोगो घेतला आहे जे की आठवण म्हणून राहावी. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं आहे मुलींसाठी इथं. तर तुम्ही नक्की गेला हैदराबादला तिथं ट्राय करा आणि नक्की तुम्ही इथून भरपूर एकदम स्वस्त म्हणजे 50 रुपयातले हे कानातले आहेत, एकदम स्वस्त तुम्ही घेऊ शकता तिथं. पण जरी मी तुम्हाला फक्त चारमिनारचे फोटो दाखवले होते, तुम्ही खाली बघू शकता खूप अशी गर्दी आहे इथं, प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती तिथं. मग फायनली आम्ही नंतर इव्हिनिंगला 4:30-5 वाजले, मग आम्ही आता निघालेलो आहे रूमला. तर इथून मग आमचं रूम होतं 10 किलोमीटर लांब. मग तिथून पुढं गेल्या गेल्या हे मला इथं पक्ष्यांचा थवा दिसला. म्हटलं चला आता आपण इथं थोडंसं फोटोज वगैरे काढू, because इथं खूप ॲस्थेटिक वाटत होतं. जर तुम्ही माझी व्हिडिओ बघितली असेल इंस्टाग्रामला तर तुम्हाला समजेल खूप छान असं ॲस्थेटिक व्ह्यू आलेला आहे. आणि इथं कसं होतं, 30 रुपयाला एक प्लेट होती, जे की तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. बट कसं आहे ते फक्त ज्यावेळेस टाकायला जाते ते असे उडून जातात. सो नुसतं वेस्टेज करण्यासाठी सुद्धा मला काही वाटलं नाही, म्हणून मी काही ती प्लेट घेतली नाही, because already मी मागच्या वेळेस घेतलं होतं, त्यामुळे मला काही तर गरज नाही पडली. सो म्हणून मी काही घेतलं नाही. सो तुम्ही बघू शकता खूप छान असा व्ह्यू आहे. हे चारमिनाराच्या एकदम आउटसाईडला आहे. जर तुम्ही एंट्री करताना पण तुम्हाला हे जाताना दिसेल आणि येताना पण तुम्हाला हे प्लेस सेम प्लेस दिसेल, त्यामुळे तुम्ही येताना थांबू शकता इथं. जस्ट 10 मिनटं थांबून ह्यांना थोडंसं चारा देऊन वगैरे जाऊ शकता. आणि फोटो व्हिडिओ बघा किती छान आलेले आहे तिथं. जे पण लोकं जाताना इथं दिसेल ते असे व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठी थांबत होते, कारण इथं पक्ष्यांचं खूप मोठा थवा आहे. हे आहे लाईक कबूतर नाही म्हणू शकत आपण ह्याला, पारवा I think हे सगळे पारवे आहेत. तर तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये किती छान दिसत आहे. मग नंतर तिथूनच लगेच मग आम्ही आमच्या रूमला जाण्यासाठीच निघालो आणि बघता बघता 10 किलोमीटरचं अंतर कसं पार केलं हे समजलं पण नाही. आणि जसं मी तुम्हाला बोललो, हाच होता आपला स्पेशल व्लॉग, ईद व्लॉग, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्णपैकी हे दाखवले आहे. आणि मग रूमपाशी पोहोचल्यानंतर आम्ही घेतला चहा आणि चहा संपवत संपवत हा ब्लॉगसुद्धा संपवतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, स्पेशल व्लॉगमध्ये. अजून तुम्हाला हैदराबादच्या नवीन काही गोष्टी सांगायच्या आहेत, दाखवायच्या आहेत, तर नक्कीच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much guys.